आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आता एकाच दिवशी दोन दोन हॉल तिकीट आलेले आहेत किंवा पहिल्या दिवशी ग्राउंड आहे आणि अजून दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ठिकाणी ग्राउंड आहे, समजा एखादीचं मुंबईला ग्राउंड आहे आणि दुसऱ्या दिवशी त्याचं जालनाला ग्राउंड आहे, तर मित्रांनो अशा विद्यार्थ्यांसाठी सूचना दिलेल्या आहेत महाराष्ट्र पोलीस. बघा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं महाराष्ट्र पोलीस, ठीक आहे, प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील रिक्त पदे भरण्यासाठी मैदानी चाचणी परीक्षा दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीसपासून राज्यभर सुरू होणार आहे. उमेदवारांना विविध पदांकरिता पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, तुरुंग शिपाई एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येणार. त्यानुसार काही उमेदवारांना एकाच दिवशी अथवा लागोपाठच्या दिवशी दोन पदांकरिता मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याबाबतची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे बघा, काही उमेदवारांची गैरसोय होऊ नये होऊ शकते, म्हणून सर्व घटक प्रमुखांना महा I T विभागात सूचना देण्यात आल्या आहेत की सूचना काय देण्यात आल्या आहे बघू शकता. ज्या उमेदवारांना एकाच वेळी दोन पदांकरता मैदानी चाचणी हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यास नंतर त्या उमेदवाराला दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी व दुसऱ्या ठिकाणची जी घटक प्रमुखांची अशा उमेदवारांना मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसरी तारीख यामध्ये किमान चार दिवसाचे अंतर असावे. मात्र याकरता उमेदवार पहिल्या दिवशी बघा पहिल्या मैदानी चाचणीत हजर होता यांचे लेखी पुरावे दुसऱ्या मैदानी चाचणीत वेळी सादर करावे लागतील. पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसमध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली आहे अशा उमेदवारांना किमान चार दिवस या अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. उमेदवारांना अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी बघू शकता मित्रांनो, जे जे स त्यांनी संकेतस्थळ दिलेलं आहे तुम्ही बघू शकता. तर या संकेतस्थळावर माय आय टीच्या या संकेतस्थळावर तुम्हाला मेल करायचा आहे. ज्या उमेदवारांना डबल डबल दुसऱ्या दिवशी मैदानी चाचणी आहे, पहिल्या दिवशी आहे आणि दुसऱ्या दिवशी अजून आहे, तर त्यांना म्हणजे हे मित्रांनो ज्या उमेदवारांनी एकापेक्षा आवेदन अर्ज जास्त केलेले आहेत त्या उमेदवारांना या ज्या डबल डबल हॉल तिकीट आलेले आहेत मित्रांनो, म्हणजे पहिल्या दिवशी लगेच दुसऱ्या दिवशी, आणि ज्या उमेदवारांनी वेगवेगळ्या घटकात वेगवेगळे चार पाच अर्ज भरले आहे नियमाप्रमाणे त्यांना काही टेन्शन नाही मित्रांनो. त्यामुळे माया I T I विभागाने इथं एक संकेतस्थळ पाठवलेलं आहे, याच्यावर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मेल वगैरे करायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी नवनवीन घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये आता एकोणावीस जूनपासून तुमची सुरुवात झालेली आहे आता ग्राउंडला. ठीक आहे, तर मित्रांनो आता एकोणावीस जूनपासून तुम्हाला ग्राउंडला जा जावे लागणार आहे. आता तिथं काही मित्रांनो होऊ शकत नाही मित्रांनो. ठीक आहे, त्यामुळे आता ज्यांना तारखा मिळालेल्या आहेत त्यांनी जाऊन या, मैदानी चाचणी देऊन या. ठीक आहे, तर बघू आता पुढच्या पुढे आता काय होतं काय नाही, नवीन अपडेट येतात तसेच मी तुम्हाला देत राहील. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.